पाहत आहोत जनता न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज हिंदूना हिंसक ठरवणाऱ्या काँग्रेसचे राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व रद्द करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा हिंदू जनजागृती समितीच्या वतीने शिरोळ तहसीलदारांना निवेदन हिंदूंना हिंसक ठरवणाऱ्या काँग्रेसच्या राहुल गांधी यांची लोकसभा सदस्यत्व रद्द करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याबाबत हिंदू जनजागृती समितीच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले यावेळी हिंदू जनजागृती समि समन्वय समिती शिरोळ तालुका सदस्य व मनसे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष महेश पोरे शहर सचिव ऋषिकेश पाटील मनसे स्वयंरोजगार विभाग शहर संघटक योगेश चव्हाण उपसंघटक विजय साळुंके उपसंघटक सुमंत रत्नपारके हिंदू धर्म जागरण तालुका संयोजक शुभम ताडे वीर सनातन मंडळाचे प्रताप दायंगडे आदित्य दायंगडे मनसे महिला आघाडी शिरोळ शहराध्यक्ष प्रियंकाताई नाईक शहराध्यक्षा जयश्रीताई पाटील संभाजीपूर शाखा अध्यक्ष महेश माने शिरोळ शहराध्यक्ष रमेश शिंगाडे आदी हिंदुत्वादी पक्ष संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते राहुल गांधी यांचं याच्या निषेधार्थ त्यांचं लोकसभा पद रद्द करावं या बाबतीसाठी जे एक निवेदन या ठिकाणी आम्ही तत्सिलदार साहेबांना दिलेलं आहे ते निवेदन महामहिम राष्ट्रपती यांच्या नावाने असून त्यांना तत्दारांच्या माध्यमातून ते पोहोचवावं अशी एक विनंती आम्ही त्या ठिकाणी केली राहुल गांधींनी नुकताच पार्लमेंटमध्ये हिंदू समाज हिंदू धर्म हा हिंसक प्रवृत्तीचा असतो असं एक बेताल वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केले होते या ठिकाणी त्यांनी कुठेही कशा एक या वक्तव्यानंतर ना माफी न मागता त्यांनी सर्व समस्त जगभरातील या कृष्ठ तलावातील हिंदूंचं आगमन त्यांनी एक प्रकारे केलेलं आहे त्यांनी निवडणुकीपूर्वी प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन जागवं वगैरे घालून सवळ्यात पूजा करण्याचं स्वतःडं त्यांनी त्या ठिकाणी रचलं होतं आणि सांगितले होते की मी हिंदू आहे पण तुम्ही आमचा असा प्रश्न घ्या तुम्ही हिंदू आहात की हिंस आहात फक्त मताच्या राजकारणासाठी तुम्ही जे काही असे उपद्रव करत आहात आणि निवडून आल्यानंतर मात्र हिंदूंना हिंसक ठरवण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला जा। ज्या ठिकाणी आपण या लोकसभेच्या या दालनामध्ये आपण सर्व वृत्ती जपण्याचा एक शपथ घेतो त्या शपथेचं त्यांनी त्या ठिकाणी खटन केलेलं आहे त्याला त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई लोकसभा अध्यक्ष राष्ट्रपती यांनी करावी अशी एक मागणी आम्ही या ठिकाणी करतो हिंदू धर्म हा अति प्राचीन काळातील हा हिंदू धर्म आहे पुरातन धर्म आहे आणि हा हिंदू धर्मामध्ये वसुदैव कुटुंबकौर हे सारे विश्वचे माझे घर आहे अशा या पद्धतीनं आपण हा वावरणारा हा हिंदू समाज असताना देखील त्याची अशा पद्धतीनं निंदाना करणं खरोखरच चुकीचं आणि या ठिकाणी निषेधार्थ आहे आणि मी या ठिकाणी विनंती करतो तहसीलदार साहेब यांना की त्यांनी लवकरात लवकर हा आमचे राष्ट्रपतीपर्यंत हे सर्व आमचं पत्र त्यांनी पोचवावं आता फक्त आम्ही निवेदन या ठिकाणी हिंदू जनजागृती आणि महाराष्ट्र सेना असेल वेगळी हिंदुत्ववादी संघटना पक्ष असतील या सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे पण येणाऱ्या काळामध्ये जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर निश्चितपणे आम्ही रस्त्यावर उतरू हे देखील या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो जय श्रीराम जय श्रीराम जय तू जय तू हिंदू राष्ट्र जय तू जय तू हिंदू राष्ट्र भारत माता की जय जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा